नमस्कार, आपलं vrutant prasarakमध्ये स्वागत आहे. मी आकाश सोनवणे. आज आपण संवाद नवीन संकल्पनांचा या कार्यक्रमामध्ये लोणावळ्याचे मान्यवर असलेले तसेच काँग्रेसमध्ये सक्रिय राजकारण करत करत आपल्या लोणावळ्यामध्ये माजी नगरसेवक म्हणून भूषवलेले निखिलजी कविश्वर या आज आपल्यासोबत आहे.
नमस्कार.
तर निखिलजी, आपण इतक्या वर्ष काँग्रेसमध्ये काम करत आहात व विविध पदं काँग्रेसमध्ये आपण भूषवत आहात आणि सध्या तरी आपण काँग्रेसच्या महाराष्ट्र सचिवपदावरती काम करत आहात. तर इतके वर्ष आपण काम करत असताना आपले काँग्रेसमध्ये कशी सुरुवात झाली याबाबत काय सांगाल?
नाही, आमचं पहिल्यापासून म्हणजे मी जिथे माझा जन्म झाला तो आमचा गवळीवाडा विभाग आणि गवळीवाडा ग्रामस्थांचं संपूर्ण मावळालाच, पुणे जिल्ह्याला आणि काँग्रेस पक्षामध्ये तर महाराष्ट्रामध्ये सगळ्यांनाच माहिती आहे की काँग्रेस पक्षासोबत हे गाव पहिल्यापासून राहिलेलं आहे आणि त्यामुळे आमची जी जडणघडण झाली, जी विचारांची जी देवाणघेवाण झाली ती काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून झाली. मग या गावातूनच सामाजिक आणि राजकीय काम करण्याची प्रेरणाही याच गावातून मिळाली आणि तीच पक्षामध्ये राबवली. त्यामुळे जास्त काय असं खडतर असा प्रवास झाला नाही. काँग्रेस पक्षाची सुरुवातच म्हणजे आमची काँग्रेस पक्षातून झाल्यामुळे आम्ही शेवटपर्यंत आत्तापर्यंत काँग्रेस पक्षातच आहोत आणि महाराष्ट्राच्या पदावरती पोचण्यासाठी सुद्धा गवळीवाडा ग्रामस्थांची आणि सगळ्यांची साथ ही शेवटपर्यंत लाभली.
राजकीय प्रवास आहे तर आपलं कौटुंबिक जीवन किंवा आपलं हे जे राजकारणात आहे तर याची सुरुवात कशी झाली, म्हणजे आपली कौटुंबिक पार्श्वभूमी राजकारणाची काय होती?
नाही, कौटुंबिक पार्श्वभूमी असं सांगायचं झालं तर माझे वडील स्वतः एक पत्रकार म्हणून त्यांनी लोणावळा शहरामध्ये काम केलेलं आहे. साप्ताहिक बुलंद मावळच्या माध्यमातून संपादकीय असेल, रामबाण असेल, अशी सदरं त्यांच्या कार्यकाळामध्ये गाजलेली सदरं होते. स्वर्गीय दत्तूभाऊ गवळी आणि माझे वडील स्वर्गीय धनंजयजी कविश्वर यांच्या माध्यमातून साप्ताहिक बुलंद मावळ परिवार हा संपूर्ण या मावळामध्ये काम करत होता आणि त्यातून लोकांच्या प्रश्नांना वाचा फोडायचं काम हे त्यांच्या लेखणीतून प्रामुख्यानं झालं. त्याच कार्यकाळामध्ये वडील गेल्यानंतर 2001चं जी लोणावळा नगरपालिकेची निवडणूक झाली त्याच्यामध्ये गवळीवाडा प्रभागातून गवळीवाडा ग्रामस्थांच्या वतीनं माझ्या आईला काँग्रेस पक्षाचं तिकीट मिळालं आणि आई त्याच काळामध्ये उपनगराध्यक्षसुद्धा झाली. आणि मी स्वतः लोणावळा शहर युवक काँग्रेसचा पहिल्यांदा मी NSUIमध्ये काम केलं. National Student of Union of India म्हणून जे असतं त्याच्यामध्ये NSUI म्हणून काम केलं. त्याच्यामध्ये लोणावळा शहर युवक काँग्रेसचं अध्यक्षपद मला मिळालं. त्या माध्यमातून आम्ही बरीचशी कामं केली आणि मग नंतर एक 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 पदं मिळत गेली.
आता आपण जे सांगितलं की आपल्या मातोश्रींनी नगराध्यक्षपद भूषवलेलं आहे, उपनगराध्यक्षपद, तर हाच वारसा आपण पुढं नेत आहे. तर म्हणजे आपल्याला त्याचं पुरेपूर त्यांचं मार्गदर्शन लाभलेलं आहे. म्हणजे त्या काळात आपण बघितलेलं आहे त्यांना जवळून, त्यांचा प्रवासी आणि तेच छबी आपल्यात दिसते. तर आता आपण लोणावळ्यातले जे समस्या आहेत किंवा ट्रॅफिक झाली किंवा नागरिकांचे अनेक असे प्रश्न आहेत, पथविक्रेते किंवा चालक मालक संघटनेचे लोक आपल्याशी नेहमी आपल्याशी मार्गदर्शन घेतात. तर या ज्या समस्या आहेत त्या त्या माध्यमातून आपण काय?
नाही, आता समस्या ही एक नाही आहे, समस्या वेगवेगळ्या स्तरावरतील. शेवटी कसं आहे, शहर वाढत असलं की समस्या ह्या उद्भवतात. आणि लोणावळा शहर पहिलं आपण जे बघितलं असेल ते आणि आत्ताचं 2025मधलं शहर याच्यामध्ये फार मोठा फरक झालेला आहे. फ्लोटिंग पब्लिक जे आपल्याकडे जे पहिले टुरिस्ट यायचं ते समजा 10,000 15,000 असेल तर ते आता एकदम लाख 2 लाखावरती शनिवार रविवार आहेत. आणि यातून या समस्या निर्माण होणं हे साहजिक आहे. इन्फ्रास्ट्रक्चर आपण डेव्हलप करण्यामध्ये कुठेतरी थोडंफार मागे पडलेलो आहोत. पण ते इन्फ्रास्ट्रक्चर जे आहे ते स्टेट लेवलचं इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलप करायला पाहिजे का नगरपालिकेच्या स्तरावरचं डेव्हलप करायला पाहिजे याच्यावरही फॉलोअप घेण्यामध्ये आम्ही थोडं राजकीय मंडळी मागं पडलेलो आहोत. आणि एकंदर परिस्थिती जर आपण बघितली लोणावळा शहराची, जर तुम्ही म्हटलात की वेगवेगळ्या स्तरावरच्या समस्या तर त्या प्रत्येकाच्या असतात. पण मी स्वतः टपरी संघटनेमध्ये काम करतो. मी चालक मालक जी आमची टॅक्सी संघटना लोणावळा खंडाळा टॅक्सी संघटना त्याच्यामध्ये मी पदाधिकारी आहे. आमच्या क्रिकेट क्लब ऑफ लोणावळाचा मी पदाधिकारी आहे. अशा वेगवेगळ्या संघटना आहेत की त्यामध्ये आम्ही काम करतो आणि मग प्रत्येकाच्या समस्या ह्या वेगवेगळ्या असतात, वेगवेगळ्या स्तरावरच्या असतात. मग आता त्या सोडवण्यासाठी आम्हाला वेगवेगळ्या भूमिका घ्याव्या लागतात.
आता आपण उल्लेख केला क्रिकेटचा. आपली आवड मुळात मी बघतो आपण तरुण मुलांसाठी किंवा क्रिकेटच्या माध्यमातून अनेक चषकं आयोजित करत असता आणि युवकांना यातून आपण प्रोत्साहन देत असता. तर लोणावळा शहरामध्ये खेळाच्या माध्यमातून किंवा एक चांगलं उच्चस्तरीय तरुण तयार व्हायला पाहिजे या दृष्टीने नगरपालिकेच्या माध्यमातून काय केलं पाहिजे युवकांसाठी?
आता आपल्याला माहिती असेल एखाद्या वेळेस की मागच्या वेळेस ज्यावेळेस जिल्हाधिकारी जितेंद्रजी डुडी हे लोणावळा शहरामध्ये आले होते. मावळ तालुक्याचे आमदार सुनील अण्णा शेळके यांच्या माध्यमातून लोणावळा नगरपालिकेमध्ये जी उच्चस्तरीय बैठक लावण्यात आली होती, त्याच्यामध्ये वलवण या ठिकाणी लोणावळा नगरपालिकेची क्रीडांगणासाठी आरक्षित केलेली काही जमीन आहे आणि त्याचाच मुद्दा मी प्रामुख्याने तिथं मांडलेला होता की ही आरक्षित जी जमीन आहे ती घेऊन नगरपालिकेने तिथे एक स्टेडियम बांधावं अशा पद्धतीची आमची इच्छा होती. कारण काय की पुरंदरची जी आपली पुरंदर शाळेच्या बाजूला जी आपली आरक्षित जमीन आहे क्रीडांगणासाठीची ती आपल्या ताब्यात आहे, पण ती स्टेडियमसाठी तेवढी जेवढी पाहिजे तेवढी हे नाही आहे, सफिशियंट नाही आहे. म्हणून आम्ही नवीन पर्याय एक त्यांना शोधलेला आहे. शेवटी काय ती जमीन अधिग्रहण करण्यासाठी फार मोठी रक्कम लागणार आहे आणि त्या रकमेचंच नियोजन आता कसं करायचं काय त्यासाठी आमची चर्चा चाललेली आहे. कारण नुसत्या रेल्वे ग्राउंडवरती अवलंबून राहता येणार नाही, आपल्याला नगरपालिकेचं एक स्वतःचं स्टेडियम असावं लागणार.
लोणावळा नगर पालिकेच्या निवडणुकीची सुरुवात झाली आपण असं म्हणूच या प्रभाग रचना झालेली आहे. आता बऱ्यापैकी उमेदवार पण सोशल मीडियाच्या माध्यमातून आपलं जाहिराती करत आहे आणि आपण आता माजी नगरसेवक पण आहात, आपण नगरपालिकेत बराच काळ कार्यरत आहात, तर आपल्याकडे तो अनुभव पण आहे. तर आपण मागील आपले जे कार्यकाळ आहे त्यामध्ये नगरसेवक असताना प्रामुख्याने कुठली कामं जे लोणावळ्याच्या दृष्टीने महत्त्वाची होती ती आपण केलेली आहे किंवा एका त्याला आयाम दिलेला आहे, तर अशी कुठली कामं आहेत?
नाही, आता जी रेग्युलर कामं असतात ती तर चालूच होती. लोणावळा नगरपालिकेच्या माध्यमातून बरेचसे रस्ते झालेले होते, जे रस्ते आपण नेहमी करतो त्या लाईट्स असतील काही असतील. आणि बाकी जे पाण्याची योजना एक मोठी आली होती ती भुयारी गटार योजना होती, नंतर एक जलनिस्सरण योजना आली होती ती एक होती. अशा काही काही योजना राबवलेल्या होत्या. पण पर्यटनाला चालना देणारं जे काम होतं की आमचं आता RPTSचं गार्डन जे आम्हाला डेव्हलप करायचं होतं ते अजूनही झालेलं नाही, ते तसंच्या तसंच पेंडिंग राहिलेलं आहे. रोपवेचं काम आमचं गेले कित्येक वर्ष पेंडिंग आहे. तुंगारली डॅमला लागून असलेली जमीन डेव्हलप करणं किंवा तिथे काहीतरी करणं तेही काम आमचं पेंडिंग आहे. त्यामुळे अशी काही कामं पेंडिंग आहेत, पण जी झालेली आहेत ती आपली रेग्युलर कामं झालेली आहेत.
आता आपण सांगितले की काही कामं पेंडिंग आहे, पण भविष्यात तुम्ही आता असालच नगरपालिकेत आणि मला हे की आपण ते पूर्ण करणार, निवडणूक लढण्याची तयारी करत आहात का?
नाही, मी अजून काही असा प्रभाग रचना जी आत्ता झालेली आहे त्या प्रभाग रचनेमध्ये दोन प्रभाग आम्ही हे केले होते आणि त्या दोन प्रभागाच्या माध्यमातून अजून ते विचाराधीन आहे. आता पुढे मागे जसजशा घडामोडी घडतील त्यावेळेस आपण ठरवूयात.
आणि मध्यंतरी लोणावळ्यामध्ये बऱ्यापैकी आता रेल्वेची समस्या होती, लोकल ट्रेन झाले किंवा एक्सप्रेस गाड्यांना थांबा नाही, त्यामध्ये आपण ज्वलंतपणे आंदोलन केलं, आपल्याला अटकही झाली, आपल्यावर गुन्हेही दाखल झाले. एवढं आपण काम करत असताना त्या संदर्भात काय सांगाल की जे आंदोलन केलं होतं त्याची पार्श्वभूमी किंवा काय म्हणजे
मला एकतर मनस्वी आनंद आहे की जागरूक नागरिक म्हणून जो मंच त्यावेळेस होता त्या मंचाच्या माध्यमातून संपूर्ण लोणावळेकर लोणावळ्यातल्या लोकांच्या अडचणीसाठी एकवटले होते आणि त्यामध्ये सगळ्यांनाच एकत्र घेऊन आम्ही मोठं आंदोलन तिथं उभं केलं आणि त्याला बऱ्यापैकी यशही मिळालं. काही गाड्यांचा थांबा आम्हाला तिथे मिळाला, आम्ही गाड्या अडवल्या. ठीक आहे, गुन्हे दाखल झाले, आता तो आंदोलनाचा भाग होता, पण आंदोलन यशस्वी झालं आणि मुळात आनंद असा आहे की सगळे लोणावळेकर एकजुटीनं रस्त्यावर उतरले लोणावळ्यातल्या लोकांच्या प्रश्नासाठी.
आणि त्यामुळं आपलं काही गाड्यांना थांबा प्रशासनाने दिलं तिथं, आपलं ते आंदोलन यशस्वी झालं. आता विविध आंदोलन आपण अशी करत असताना पण आपण मुळात आता ह्यो जो काळ आहे काँग्रेससाठी संघर्षाचा आहे. काँग्रेस सध्या सत्तेतून बाहेर आहे, आता गेली 10 वर्ष तरी सत्तेतून बाहेरच आहे, तरी कित्येक आपले ज्येष्ठ नेते किंवा मान्यवर काँग्रेसची साथ सोडून गेले. पण अशा काळातही आपण या संघर्षाच्या काळातही काँग्रेसची साथ धरून किंवा काँग्रेसचं नेतृत्व लोणावळा शहरात जोमाने करत आहात, तर त्याबाबत लोणावळ्याची पुढील या निवडणुकीच्या दृष्टीने काय वाटचाल राहील?
पक्षाचं कसं आहे की निवडणुकीच्या माध्यमातून आम्ही इच्छुकांचे सगळ्यांची नावं मागवलेली आहेत, ती त्याच्यावरती चर्चा चाललेली आहे आणि लोणावळा शहराला एक सक्षम नेतृत्व देण्याचं काम हे आत्तापर्यंत काँग्रेसने केलेलं आहे आणि काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आत्तापर्यंत लोणावळा नगरपालिकेमध्ये आम्ही सत्तेमध्येही काही ठिकाणी सहभागी होतो. काही वेळेस त्याचप्रमाणे जी जी विकासाची कामं झाली त्याच्यामध्ये काँग्रेस पक्षाने सकारात्मक भूमिका आत्तापर्यंत राबवलेली आहे आणि इथून पुढच्या काळामध्ये काँग्रेस पक्ष हा त्याच भूमिका घेऊन चालणार आहे. शेवटी आम्ही विकासाला साथ देणारे लोक आहोत. विकास लोकांचा व्हायला पाहिजे आणि सर्व धर्म समभाव, लोणावळ्याचं वातावरण हे शांत आणि सुंदर राहायला पाहिजे, हा काँग्रेस पक्षाचा मूळ या लोणावळा शहरातला बेस आहे आणि तो काँग्रेस पक्षाने आत्तापर्यंत टिकवलेला आहे आणि तीच ध्येय धोरणं घेऊन आम्ही पुढेही वाटचाल करणार आहोत. आता याच्यामध्ये कशा कशा घडामोडी घडताल, पुढे काय काय घडतं आहे हे आता आपल्याला तुम्हाला आम्हाला सगळ्यांनाच दिसेलच, पण शेवटी लोणावळ्याचा विकास हा दृष्टिकोन समोर ठेवून आम्ही पुढची वाटचाल करणार आहोत.
नगरपालिका आहे त्याचं नगर अध्यक्षपद हे अनुसूचित जातीसाठी राखीव झालेलं आहे, तर त्या दृष्टीने काँग्रेसची काय तयारी आहे किंवा काही असे चेहरे किंवा काही नावं तरी आपली म्हणजे काय तयारी आहे यासाठी?
नाही, तयारी चाललेली आहे. नगराध्यक्षपदासाठी आमच्याकडे काही लोकांनी उमेदवारी मागितलेली आहे. इच्छुक उमेदवारांची नावं आम्ही घेतलेली आहेत. आमच्या कार्ड कमिटीमध्ये त्याच्यावरती चर्चा चाललेली आहे. आपल्याला कसं निवडणूक लढवायची, काय करायची या संदर्भामध्येही आमच्याकडे चर्चा चाललेल्या आहेत. आणि एक मी आत्ता तुम्हाला मागेही सांगितलं की लोणावळ्याचा विकास आणि सर्वानुमते एखादं नेतृत्व आपल्याला पुढे आणायचं आहे. आज लोणावळ्याचं नगराध्यक्षपद आपल्याला शेवटी त्यांना ज्यांना आहे त्यांना भूषवायचं आहे, तर त्यासाठी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून योग्य तो चेहरा पाठिंबा किंवा योग्य त्या चेहऱ्याच्या नावाने निवडणूक लढवली जाईल.
आणि आता म्हणजे नगरपालिकेच्या दृष्टीने प्रत्येक पक्ष आपला जाहीरनामा किंवा एक अजेंडा पुढं आणेल, तर त्या दृष्टीने आपण म्हणजे आपलं वैयक्तिक लोणावळ्याच्या दृष्टीने म्हणजे विकास म्हणजे फक्त इमारती बांधणं किंवा हा नाही, लोकांना शाश्वत विकास असणं आवश्यक आहे. तर आता आपलं लोणावळा तर नैसर्गिकदृष्ट्या सजलेलाच आहे किंवा इथं तसं हवामान किंवा इथलं राजकीय वातावरणही नैसर्गिक चांगलंच आहे, तर त्या दृष्टीने लोणावळ्यात म्हणजे एक शाश्वत विकास होण्यासाठी काय गरजेचं आहे?
आहे की तरुणांना रोजगार मिळाला पाहिजे. माझं पहिलं म्हणजे फर्स्ट प्रेफरन्स हा तो आहे की तरुणांना कुठल्याही परिस्थितीमध्ये रोजगार मिळाला पाहिजे. तरुणांना रोजगार कधी मिळणार? ज्यावेळेस लोक पर्यटन इथं येतील, पर्यटक इथे राहतील, पर्यटक जिथे एक दिवस राहत होते, एक दिवस जात येत होते, तर त्यांना 2 दिवस टाईम स्पेंड करता येईल किंवा 3 दिवस राहता येईल. त्यावेळेस तरुणांना ॲटोमॅटिक प्रत्येक ठिकाणून रोजगार मिळणार, कारण हॉटेल व्यवसाय चालणार, टुरिस्ट व्यवसाय चालणार, आपला साधा टपरीवाला असेल किंवा वेगवेगळे ठिकाणं असतील, चिक्की व्यावसायिक असेल, ह्या सगळ्यांच्या माध्यमातून तरुणांना रोजगार मिळू शकतो. मग जर तरुणांना लोणावळा टिकवायचा असेल तर तरुणांना रोजगार देणं गरजेचं आहे. तरुणांना जर तुम्ही रोजगार दिला तर या सगळ्या गोष्टी घडतील. मग त्या तरुणांना रोजगार देता कसा येईल? तर मग आता तुम्हाला हे वेगवेगळे आता आमदारांच्या माध्यमातून तो स्काय वॉकचा प्रोजेक्ट चाललेला आहे, तो जर पूर्ण झाला तर एशियामधला चांगला प्रोजेक्ट तिथे निर्माण होईल. म्हणजे ह्या गोष्टी ज्या आहेत या जर डेव्हलप झाल्या चांगल्या पद्धतीनं, आता आमचा रोपवेचा पण प्रकल्प जर डेव्हलप झाला, आमच्या तुंगारलीच्या तिथला याचा जो समजा कुठलाही म्युझियम असो किंवा काही जर तिथं केलं, कारण आमची जागा भरपूर आहे तिथे नगरपालिकेची, जर तिथे डेव्हलप केलं तर पर्यटकांना बरेचसे ऑप्शन मिळतात आणि मग पर्यटक बाहेर जाणार नाहीत, पर्यटक इथंच थांबतील. आज मी तुम्हाला सांगतो की जर हे सगळे पॉईंट जर डेव्हलप झाले ना तर लोणावळ्याला कमीत कमी फिरायला 5-6 दिवस लागतील. कारण लोहगड, विसापूर हे किल्ले बघायचे झाले, एकविरा देवीला जायचं झालं, भाजीची लेणी बघायची झाली, पवना डॅम बघायचा झाला, नंतर लोणावळ्यामध्ये येऊन भुशी डॅम बघायचा आहे, खंडाळा बघायचा आहे, वाघजाई मंदिराचं दर्शन घ्यायचं आहे, येता येता बोटिंग करायचं आहे, येताना RPTSचं गार्डन बघायचं आहे, परत इकडं आलं की लायन्स पॉईंटला जायचं आहे, लायन्स पॉईंट बघायचं आहे, स्कायवॉकला जायचं आहे, ते फिरायचं आहे, तिथून परत खाली यायचं आहे, परत चिक्की करायची, शॉपिंग करायची आहे, मार्केट फिरायचं आहे. म्हणजे एवढ्या सगळ्या गोष्टी जर करायच्या असतील तर हे तुम्ही एका दिवसात करूच शकत नाही. आणि मग जिथे लोकं आता एक दिवसामध्येच आपलं नुसतं राऊंड मारून येतात त्याला किती दिवस लागतील, आणि जर ते 2-3 दिवस जर लागले तर मग ॲटोमॅटिक तुमचा सगळ्यांचाच बिझनेस वाढतो. आणि आता आम्हाला पर्याय तेवढाच आहे, कारण आम्ही काय करतोय, लोणावळ्याला आपण एक पर्यटन नगरी म्हणून म्हणतो, पण त्याच्याकडे बघायचा दृष्टिकोन तो ठेवलेला नाही.
मग तो दृष्टिकोन ठेवायला पाहिजे. आता जरी आमदार दुसऱ्या पक्षाचे असले किंवा ते कुठले असले किंवा खासदार दुसऱ्या पक्षाचे असले, पण त्यांनी जर पर्यटनावरती कॉन्सन्ट्रेट केलं आणि त्यांनी जर पर्यटनासाठी निधी आणला, त्यांनी जर पर्यटन इथलं डेव्हलप केलं, तर त्यांनी केलेलं काम योग्य आहे असं मी म्हणेन. काय मी काय असं कुठल्या गोष्टीला नाही म्हणत नाही, पण तरुणांना रोजगार मिळायला पाहिजे. तर तरुणांना रोजगार कसा मिळणार या गोष्टीतून मिळणार. मग तुम्ही जर ते काम करत असाल तर ते काम व्हायला पाहिजे.
आता आपण आमदार महोदय तसेच खासदार महोदयांचा उल्लेख केला, तर आपण जे लोणावळ्याच्या दृष्टीने विकास होण्याला प्राधान्य देत आहे आणि पक्षाच्या बाउंड्रीज पलीकडे जाऊन आपण निधी आणण्यासाठी किंवा आपण स्वतः स्तरावरती प्रयत्न करताय. आणि मी बघितलं आहे आपण आमदार महोदयाच्यामधून बऱ्यापैकी त्यांच्याकडून आपण कामे करून घेत आहे. तर याबाबत काय सांगाल की आमदार खासदार आपल्याला कसा, म्हणजे आपण तर त्यांच्याकडून कामं करून घेत आहे, पण आपल्याला त्यांचा कसा हे असतं, सहकार्य असतं?
तर तुम्हाला माहिती असेल, मी निवडणुकीत आत्तापर्यंत आमदारांच्या विरोधात मागच्या वेळेस काम केलं, खासदारांच्या विरोधात मी काम केलं, कारण शेवटी तो लोकशाहीला दिलेला अधिकार आहे.
बरोबर.
मी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता आहे आणि मग काँग्रेस पक्षाच्या माध्यमातूनच मी प्रचार करणार.
बरोबर.
मी खासदार केलं तर मी अख्खा मावळ तालुक्यात आम्ही दौरे केले होते, सगळीकडे सभा घेतल्या, सगळं केलं. ठीक आहे, आम्हाला यश आलं नाही, पण त्यानंतर जर खासदार काही चांगल्या काम करत असतील किंवा ते निधी घेऊन येत असतील तर त्याला विरोध करायचं माझं काही काम नाही. हां, पण त्यांनी जर माझ्या पक्षाला विरोध केला तर मी त्यांना विरोध करीन ना.
प्रामुख्याने काँग्रेस पक्षाची जी विचारधारा आहे ती पण जपली आहे आणि हे सर्व असताना आपण सर्व राजकीय पक्ष जे वेगवेगळ्या विचारांचे आहेत ह्यांच्याशी आपले संबंधही त्याच ऋणाबंधनाने आहे. तर त्या संदर्भात म्हणजे हे कसं तुम्ही संबंध जपता?
हे बघा, निवडणुका कधी येतात? 5 वर्षांनी.
5 वर्ष.
तोपर्यंत शेवटी गावात कोण आहे? आम्ही सगळे आहोत, आम्ही एकत्र आहोत.
बरोबर.
मग आता पक्षाने किंवा कोणी असं ठरवलं पाहिजे की रोजच मी एखाद्याचं डोकं फोडलं पाहिजे विरोधातल्या, किंवा त्यांनी माझं डोकं फोडलं पाहिजे, असं होत नाही ना.
ही संस्कृती आपण जी लोणावळ्यात जपलेली आहे ही खूप सुंदर आहे, कारण की मी बघतो काही शहरांमध्ये फार टोकाची भूमिका घेतात. तर
काय होतं माहिती आहे का, गावामधला जो प्रश्न असतो ना तो सगळ्यांचा एकच असतो. आता समजा एक तुम्हाला मी सांगतो, डॉक्टर खंडेलवालांच्या घरी चोरी झाली, दुसऱ्यांदा चोरी झाली, बरोबर आहे. आता याच्यामध्ये कोणाचं दुमत असू शकतं का? कुठल्या पक्षाचं दुमत असू शकतं की बाबा शिवसेनेवाले म्हटले नाही नाही ती चोरी मुद्दाम करायला लावली, किंवा काँग्रेसवाला म्हटलं नाही ती चोरीच झाली नाही, ते खोटं काहीतरी सांगितलं की चोरी झाली हे नक्की आहे. सगळ्यांचं एकमत झालं की चोरी झाली. मग चोरी झाली तर मग आता आपण सगळ्यांनी मिळून तेव्हा प्रशासनाला प्रश्न विचारला पाहिजे किंवा त्याचा फॉलोअप घ्यायला पाहिजे. मग त्याच्यासाठी एकटं दुकटं जायचं काय कारण आहे? जर आम्ही सगळे एकत्र झालो आणि आम्ही सगळे मिळून जर प्रशासनाला एखादा प्रश्न विचारला तर त्याच्यावरती उत्तर देताना प्रशासनालाही तो खुलासा करावा लागतो.
मध्यंतरी जिल्ह्याचे जिल्हाधिकारी तसेच उपाध्यक्ष पण आपल्या शहरात नगरपालिकेत त्यांनी एक बैठक आयोजित केली होती. त्या दरम्यान त्यांनी काही आश्वासन दिले की 3 महिन्यात आम्ही या शहराच्या समस्यांवरती काम करू. तर त्यांनी सांगितलं होतं की मुळात ट्रॅफिक समस्या किंवा कायदा सुव्यवस्था हे आम्ही एका लिमिटवर कमी करू. तर त्या दृष्टीने ही त्यांचं जे आश्वासन आहे आपल्या दृष्टीने जे होताना दिसतेत का त्यांनी?
आश्वासनं पूर्ण होताना म्हणजे पूर्ण व्हायच्या मार्गावर आहेत.
त्याचं कारण मी तुम्हाला सांगतो. मी त्यात काही मीटिंगमध्ये सहभागी होतो. आमचा जो हायवेवरचा रोड आहे की जिथे ट्रॅफिक खूप होते, त्याच्यामध्ये MSRDC आणि PMRDAच्या माध्यमातून त्याचं डिझायनिंग पूर्ण झालेलं आहे. तो रोड वाढवायचं काम MSRDC आणि PMRDAच्या माध्यमातून होणार आहे, की जे त्यांनी आश्वासन दिलं होतं की हा रोड पूर्ण होईल. तिथून कुमार रिसॉर्टपासून ते भुशीगाव क्रॉस करून लायन्स पॉईंटपर्यंत जो जो रोड राहणार आहे तोही मोठा रोड आपण घेत नाही, रिंग रोड नाही, तो रोडच मोठा घेतलेला आहे. त्याच्यासाठी त्यांनी फंडिंगची व्यवस्था केलेली आहे. तर ज्या ज्या आश्वासनं त्यांनी त्या त्यावेळेस दिली होती ती काही काही प्रमाणात होतात आहेत. पण आत्ता ॲक्च्युली प्रॉब्लेम असा झाला की जे फ्लोटिंग प्रॉब्लेम एकसाथ येतं ते बॉटलनेकमध्ये अडकतं आणि मग तिथून ट्रॅफिकचा फार मोठा त्रास होतो. हे आपल्याला मेन इन्फ्रास्ट्रक्चरमधून सोडवायला लागणार प्रश्न
आहे की लोणावळा नागरिकांचं म्हणणं ते असतं की पावसाळ्यामध्ये शनिवार रविवार ट्रॅफिकचीच मुख्य समस्या आहे. तर याच्यावर असं ठळक काम काय केलं पाहिजे ट्रॅफिकसाठी, त्याबद्दल आपलं वैयक्तिक काय मत आहे?
आता तुम्ही जसं मला पहिल्यांदा प्रश्न विचारला की पक्षाच्या सीमा ओलांडून तुम्ही हे करत असता किंवा कामाच्या संदर्भात. आता बघा, लोणावळा शहराचे बेसिक प्रश्न होते काही काही. आपल्याकडे आरोग्याचा एक प्रश्न होता. मी स्वतः ज्यावेळेस ते हॉस्पिटलचं काम चालू होतं, मी आमदार महोदयांना 2-3 वेळा भेटलो होतो. ते हॉस्पिटल व्हायला पाहिजे ही माझी ठाम भूमिका होती. मी पहिल्यापासून मांडलेली ती भूमिका की हॉस्पिटल कुठल्याही परिस्थितीत पूर्ण करा. हॉस्पिटलचा एक मोठा मुद्दा आपल्याकडे आरोग्याचा आहे. तुम्ही बघितलं असेल प्रत्येक वेळेस तळेगावमध्ये एवढे हॉस्पिटल्स आहेत, सोमटण्यासारख्या ठिकाणी सोमटण्याला सगळे हॉस्पिटल, आपण इथून जातो सोमटण्याला ॲडमिट व्हायला, पण आपल्याकडे ती व्यवस्था नाही. म्हणून ह्या हॉस्पिटलची एक गरज आपल्याला होती, ती आता पूर्ण होताना दिसते. मी शिवस्मारकासाठी आंदोलनं केली होती, तुम्हाला माहिती असेल. शिवस्मारकासाठी मी बरीच आंदोलनं केली. ते शिवस्मारक 19 फेब्रुवारीला आपण त्याचं भूमिपूजन केलं. मला म्हणजे माझा अंदाज आहे की पुढच्या 19 फेब्रुवारीपर्यंत त्याचं उद्घाटनही एखाद्या वेळेस होईल. आणि याच्यामध्ये त्यांनी मला सहकार्य केलं ना आमदारांनी, म्हणजे पक्ष जरी माझा काँग्रेस आला, मी पक्ष काही सोडलेला नाही, पण ज्यावेळेस आपण असं विकासासाठी काम करत असतो त्यावेळेस लोकही पाठिंबा देतात आपल्याला.
आपण उल्लेख केला की शिवस्मारकासाठी आपण उपोषणही केलं होतं आणि बऱ्यापैकी नागरिकांनी आपल्याला प्रतिसाद दिला. तर हा जो प्रश्न होता ज्वलंत होता की इतके वर्ष झाले आपला जो शिवस्मारकाचा किंवा काही त्याच्यामध्ये दुरुस्तीच्या ठिकाणी किंवा काही होताना दिसत नाही, पण ते आपण उपोषण करून तो प्रश्नही मार्गी लावला आणि त्याचं आता उद्घाटन होतं. तर त्याबाबत काय सांगाल? म्हणजे आता त्याचं 70% 80% काम झालं असं आपण म्हणूया, त्याबाबत
ते काम झालेलं आहे शिवस्मारकाचं. त्याच्यामध्ये लोहगड किल्ल्याची जी प्रतिकृती आहे तीसुद्धा खूप मस्त त्याच्यामध्ये प्रतिकृती येणार आहे. आजूबाजूला ज्या भिंती येणार आहेत त्याच्यावरती महाराजांच्या किल्ल्यांची माहिती येणार आहे. महाराजांचं स्मारक म्हणजे जर तुम्ही बघितलं तर त्याच्यामध्ये खरं तर मी आमदार महोदयांनाही धन्यवाद देईन की त्यांनी लगेच त्याच्यामध्ये फंड आम्ही जेवढं पाहिजे होतं 3 कोटी रुपये तो वर्ग केला, त्याच्यातून ते काम चालू झालं आणि आज ते पूर्णत्वास येत आहे. आणि मला त्याचा मनस्वी आनंद असा आहे की मी ज्यावेळेस मागणी करत होतो शिवस्मारकाची, उपोषणाची, याची त्याची, त्यावेळेस सगळेच आमच्या लोणावळा शहरातील सगळी लोकं आली आणि स्वतः आमदारही तिथे उपोषणाला येऊन बसले होते.
लोणावळा शहर पर्यटन आहे. आता आपण तरुणांसाठी रोजगार किंवा काही सांगितलं मार्ग, महिलांसाठी लोणावळा शहरामध्ये किंवा काही योजना अशा आपण राबवू इच्छिता का की त्यांच्यासाठी हे लोणावळ्यामध्ये असं होणं आवश्यक आहे?
नाही, आता ज्या म्हणजे महिला सगळ्या एकत्र असतातच, पण जे बचत गट आमचे जे आहेत त्या बचत गटांना आपल्याला काही मदत करता येईल का, किंवा त्या बचत गटांच्या माध्यमातून जर पर्यटन, आता कसं आहे की पर्यटन अजूनपर्यंत आपल्याला पाहिजे तितकं विकसित झालं नसल्यामुळे पर्यटनाची संख्या कमी आहे, पण जर पर्यटन याच्यामध्ये वाढवू शकलो तर नक्कीच आपल्याला महिलांच्या माध्यमातून एक काहीतरी वेगळ्या पद्धतीचं काम या लोणावळा शहरामध्ये करता येईल.
म्हणजे बऱ्यापैकी आपण चर्चा झाली, माझ्या प्रश्नांची उत्तरही बऱ्यापैकी दिली. तर आता शेवटच्या टप्प्यामध्ये मला असं विचारायचं आपल्याला की लोणावळ्यामध्ये म्हणजे मुख्यत्व ह्या गोष्टी होणं तरुणांसाठी, महिलांसाठी किंवा विकासाच्या दृष्टीने ह्या गोष्टी करणं आवश्यक आहे. थोडक्यात म्हणजे 3-4 मुद्दे आपण सांगा.
नाही, लोणावळ्यामध्ये मी सर्वात पहिल्यांदा म्हटलं की पर्यटनासाठी ज्या ज्या गोष्टी करता येतील त्या गोष्टी शासनाच्या मार्फत, म्हणजे महाराष्ट्र शासन असेल, केंद्र शासन असेल, याच्या माध्यमातून या लोणावळा शहरामध्ये होणं गरजेचं आहे. कारण पर्यटन नगरी जर आपण म्हणतो तर तिला त्या पर्यटन नगरीप्रमाणे विकसित करणं गरजेचं आहे. हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे.
आणि एक छोटासा माझा राहिला मुद्दा विचारायचा की आपण आता काँग्रेसमध्ये तर इतके वर्ष काम केलं आणि एक म्हणजे जी भारत जोडो यात्रा राहुलजी गांधी यांनी काढली होती, तर त्यामध्ये आपणही सहभागी झाला होता, त्याची एक आठवण म्हणून काय सांगाल?
नाही, भारत जोडो यात्रा ही अविस्मरणीय होती. खरं तर राहुलजी गांधी यांना त्यावेळेस म्हणजे खरं तर त्यांचा हॅट्स ऑफ आहे, सलामच आहे त्यांना, की मी मुळात नांदेड त्यांनी क्रॉस केलं, नांदेड हिंगोलीपासून आम्ही एकत्र होतो आणि त्यांच्याबरोबर मला दोनदा माझी भेट झाली. तर त्याच्यामध्ये मी त्या व्यक्तिमत्वाला बघितलं की जी जी लोकं येतील त्या सगळ्यांचं ऐकून घ्यायचं, संपूर्णपणे ऐकून घ्यायचं आणि संध्याकाळी 7 वाजता जिथे कुठे सभा होईल त्यातले मेन मेन मुद्दे त्या सभेमधून मांडायचे. इतका मोठा त्याग म्हणजे त्यांनी केलं, समर्पण केलं आणि अभ्यासही त्यांचा खूप होता की त्यांनी आणि प्रत्येक स्तरामधल्या लोकांना त्यांनी ऐकून घेतलं. मला म्हणजे खरंच तो अनुभव अविस्मरणीय आहे.
आता आपण एक अनोखा उपक्रम घेत आहोत. मी तुम्हाला एक थोडक्यात रॅपिड फायर प्रश्न करेल, त्याचा आपण एक थोडक्यात उत्तर द्यावे. तर लोणावळा शहराचं मोठं दुखणं काय?
पर्यटन विकसित न होणे.
आपलं राजकीय आदर्श?
राहुलजी गांधी.
आणि लोणावळ्यात विकास होण्यासाठी पैसा महत्त्वाचा आहे की राजकीय इच्छाशक्ती?
नाही, विकासाची दृष्टी असणं फार महत्त्वाचं आहे.
तर आपण हे जे रॅपिड फायरची उत्तरे सडेतोड दिलेले, जी माहिती दिली किंवा आपला काँग्रेसचा इतिहास किंवा पार्श्वभूमी सांगितली, तर निखिल दादा जे काँग्रेसमध्ये काम करत आहात किंवा त्यांच्या योजना आहे, तर लोणावळ्याच्या दृष्टीने या विकासाबरोबर तरुणांना रोजगार किंवा जे पथविक्रेते किंवा ट्रॅफिकची समस्या आहे किंवा त्यांनी जे थोडक्यात सांगितलं हे होणं आवश्यक आहे. तर अशा पद्धतीने ते भविष्यातला एक तरुण नेता किंवा काँग्रेसला एक वेगळी दिशा नेण्यासाठी ते कार्य करत आहे. बद्दल उत्तरे दिले त्याबद्दल आपले धन्यवाद.
आपण वृत्तांत प्रसारकच्या माध्यमातून आज जी मुलाखत घेतली आणि तुम्ही प्रश्न अतिशय चांगले विचारले की ते लोणावळा शहराशी निगडीत असतील, म्हणजे लोणावळा शहरामध्ये काय केलं पाहिजे, काय नाही केलं पाहिजे याच्यावरती आपण सगळ्याच मेन मुख्य मान्यवर जे आहेत त्यांच्या सगळ्यांच्याच मुलाखती घेतात. मी आपल्यालाही धन्यवाद देतो की शेवटी समाजाला काय हवं आहे याचाही प्रश्न तयार करून विचारणं हे पत्रकाराचंच काम असतं आणि कॉन्ट्रोवर्सी न करता एक चांगल्या पद्धतीची माहिती लोकांसमोर यायला पाहिजे अशा पद्धतीचं आपली मुलाखत आहे. मी माझ्या संपूर्ण कुटुंबातर्फे आपल्याला शुभेच्छा देतो.
तर प्रेक्षक मंडळी, मी आपल्याला हेच सांगेन, आमचा उद्देश हाच आहे की समाजाप्रती, राजकारणाप्रती एक चांगला आमचा उद्देश घेऊन आपल्यापर्यंत एक योग्य माहिती पोहोचवणे हेच आमचं काम आहे. तर इथंच थांबतो. धन्यवाद.